पारेवाडी रेल्वे स्टेशन व परिसरातील 25 ते 30 गावांनी भारतीय रेल्वे अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमावर टाकला बहिष्कार. 25 ते 30 गावांचा निर्धार. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आधी एक्सप्रेस गाडीला पारेवाडी रेल्वे स्टेशनवर थांबा न दिल्यास मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय यावेळेस घेण्यात आलेला आहे. यावेळी 9 मार्चला रेल रोको आंदोलन होणार असल्याचेही या बैठकीमध्ये सांगण्यात आलेले आहे. भारतीय रेल्वे अमृत महोत्सवाच्या होणाऱ्या रेल्वेच्या कार्यक्रमावरही सर्वच ग्रामस्थांनी बहिष्कार टाकलेला आहे. यामुळे रेल्वे प्रशासनाने पारेवाडीचा नियोजित कार्यक्रम रद्द केलेला आहे. त्यामुळे सदरचा कार्यक्रम रद्द केला असल्यामुळे येथे प्रशासनाची हार झाल्याचे दिसून येत आहे. या संपूर्ण बैठकीला सूर्यकांत पाटील, उदयसिंह पाटील, राजेंद्रसिंह पाटील, संतोष पाटील, ॲडव्होकेट अजित विघ्ने, कैलास निसळ, राजू शेठ कटारिया, डॉक्टर जिनेंद्र दोबाडा, डॉक्टर कुदळे, अतुल राऊत, उदय पाटील, सुदर्शन मारवाडी, उपसरपंच भास्कर कोकणे, शहाजी पाटील, प्रशांत नवले, महानवर सर, सरपंच पोपटराव माळशिकारे गोयेकर, सरपंच सुनील ढवळे देलवडी, सरपंच अविनाश मोरे खातगाव, सरपंच पांडुरंग नवले पारेवाडी, प्रवीण गुंडगिरे, अंकुश तनपुरे, हनुमंत राऊत, संतोष राऊत, रवी विघ्ने, नंदुशेठ जोशी, बाबा मोरे, जयकुमार बाठिया, पंचक्रोशीतील व्यापारी तसेच ग्रामस्थ या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी पारेवाडी रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाडी थांब्याच्या संदर्भात आम्ही गेल्या 30 वर्षापासून मागणी करत आहोत. या ठिकाणी पारेवाडी रेल्वे स्टेशन आणि परिसरातील जवळजवळ 10 ते 15 ग्रामपंचायतीचे सरपंच, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, व्यापारी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आम्ही गेल्या आठवड्यापासून रेल्वे डिपार्टमेंट बरोबर वारंवार चर्चा करतोय, खासदार साहेबांबरोबर चर्चा करतोय, परंतु अद्यापही आमच्या पारेवाडी रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाडीच्या थांब्याच्या संदर्भात कुठलीही आम्हाला आश्वासन अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे उद्या या ठिकाणी अमृत भारत जो पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमावरती आमच्या सर्व ग्रामस्थांनी त्या कार्यक्रमावर बहिष्कार घातलेला आहे. दुसरी गोष्ट की जर एक्सप्रेस गाडी थांबली नाही तर आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी रेल रोकोचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. आणि आचारसंहितेपूर्वी जर आमचा मार्ग हा आमचा जर हा प्रश्न सोडवला नाही तर 100% मतदानावरती लोकसभेच्या बहिष्कार टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं या ठिकाणी मी या कार्यक्रमाच्या निमित्त डिक्लेअर करतोय. पारेवाडी रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाडी, पारेवाडी रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाडी,
रेल रोको करण्याची आमची जी तारीख सर्व चर्चेतून ठरलेली आहे ती 9 मार्च रोजी सकाळी 11 वाजता ठरलेली आहे. जर खासदार साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्याच्या अगोदर जर रेल्वे थांबली एक्सप्रेस गाडी पारवडीला तर त्या ठिकाणी कॅन्सल केले जाईल, नाहीतर अन्यथा कुठल्याही परिस्थितीत आम्ही रेल रोको हे करणारच आहोत. आणि रेल रोको करून जर झालं नाही तर निश्चितपणानं आम्ही सर्व 25 ते 30 गावं लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत.
उद्या 26 तारखेला मोदींनी संपूर्ण भारतभर जो कार्यक्रम घेतला होता, तर त्या कार्यक्रमाला आमच्या मागण्या मान्य प्रशासनाने केल्या नाही, तर त्याबद्दल म्हणजे सर्वप्रथम प्रशासनाचा निषेध. आणि तो कार्यक्रम म्हणजे त्या कार्यक्रमाला आम्ही सांगितलं की आम्ही जर गाडी थांबली तरच येऊ, नाही ते अन्यथा येणार नाही. तर त्या भीतीमुळं प्रशासनाने तो कार्यक्रम इथला रद्द केला आणि दुसरीकडे घेतला. म्हणजे हे प्रशासनाचं पहिलं म्हणजे अपयश आहे. आणि अजूनही आम्ही फक्त मोदींकडे बघून उद्याचा निषेध फक्त म्हणजे हा प्रशासनाचा करतो, आम्ही मोदींचा करत नाहीये. मोदींचा आम्ही जय जयकारच करणार आहे, पण कधी आमची गाडी थांबल्यानंतर तोपर्यंत आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय. आणि हे संपूर्ण अपयश हे प्रशासनाचं आहे की जिथं संपूर्ण सगळ्या लोकांची सुविधा करायला सोडून एकीकडे मोदी लोकांची सुविधा करायला निघालेत आणि दुसरीकडे प्रशासन प्रवाशांची अडवणूक करते. म्हणजे ही सरळ सरळ मोदींची केलेली फसवणूक आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय.
स्टेशनशी संलग्न जवळपास 20-22 गावातील प्रवाशां, 25-30 गावातील प्रवाशांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि इथे उजनीकाठी असणाऱ्या मच्छीमारांसाठी तसेच येथील रुग्णांसाठी अत्यावश्यक असा हा थांबा आहे. आणि तो चेन्नई गाडीचा थांबा किंवा कुठल्याही एक्सप्रेस गाडीचा थांबा सोलापूर आणि पुणे जाण्यासाठी आम्हाला हा आमच्या हक्काचा आहे, ज्याच्यासाठी आम्ही गेली 30 वर्षापासून भांडत आहोत, झगडत आहोत. आमचं आश्वासन पूर्ण करण्याच्या ऐवजी आमच्या इथं ठेवलेला कार्यक्रम कॅन्सल करून रेल्वे प्रशासन दुसरीकडे कार्यक्रम घेत आहे. याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थां वतीने निषेध करतो आणि आमची मागणी मान्य नाही झाली तर रेल्वे रोको तर करूच करू आणि लोकसभेवर बहिष्कार करू, हे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं.